नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲस्ट्रॉलॉजर अभिलाष बागजिलेवाले. परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये अशा कोणत्या दोन राशी आहे ज्यांचं नशीब चमकणार आहे, या महिन्यामध्ये त्यांना खूप जास्त शुभ स्थिती, शुभ फळ मिळणार आहे आणि आर्थिक स्थिती, करिअर या गोष्टीमध्ये पण चांगले योग दिसून येणार आहे. तर चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही आणि बेल आयकन प्रेस करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा पण येतील तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षातला पहिला महिना आणि हा पहिला महिना दोन राशीच्या लोकांना अत्यंत शुभ जाणार आहे, अत्यंत बढिया जाणार आहे. त्यांच्या मनातल्या बरेच दिवसापासून ते इच्छा असतील ते या महिन्यामध्ये त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होऊ शकतात. तर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये जी पहिली रास आहे की जिच्यासाठी हा जो महिना आहे हा खूप जास्त चांगला राहणार आहे, ती रास आहे वृषभ रास. हो, वृषभ राशीच्या लोकांना जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना खूपच छान जाणार आहे, कारण या महिन्यामध्ये शुक्राची स्थिती, त्यांचा जो राशी स्वामी आहे त्याची स्थिती चांगली राहणार आहे, त्याचबरोबर शनीची स्थिती चांगली राहणार आहे, मंगळाची स्थिती पण चांगली राहणार आहे आणि गुरुची स्थिती पण चांगली राहणार आहे. त्याच्यामुळे एका महिन्यात एवढे प्लॅनेटची स्थिती शुभ असल्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन जॉब, नवीन जॉबच्या संधी, प्रमोशन या गोष्टी या महिन्यामध्ये होऊ शकतात. त्याचबरोबर जे लोक विवाहासाठी प्रयत्न करत होते, त्यांचा विवाह होत नव्हता किंवा मनासारखं स्थळ त्यांना मिळत नव्हतं, तर या जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्यांना मनासारखं स्थळ भेटू शकतं, त्यांचं लग्न फिक्स होऊ शकतं. तर लग्नासाठी पण हा महिना खूप चांगला दिसून येतो. तिसरी गोष्ट, या महिन्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होणार आहे. त्यामुळे तुमचं जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना करिअरवाईज चांगला तुम्हाला रिझल्ट येईल, मॅरेजसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल त्याच्यासाठी चांगला राहील आणि फायनान्शियल कंडिशन या महिन्यामध्ये तुमची चांगली होताना दिसून येत आहे. त्यानंतरची दुसरी राशी आहे ती दुसरी राशी आहे मिथुन राशी. आता मिथुन राशीच्या लोकांना शनीची स्थिती चांगली आहे, गुरु त्यांच्या राशीतच आता गोचरचा गुरु भ्रमण करत आहे, गुरुची स्थिती पण चांगली आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये मंगळाची स्थिती पण प्रॉपर्टी रिलेटेड चांगली दिसून येते. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन प्रॉपर्टी घेण्याचे सुंदर योग बनू शकतात. जे लोक बऱ्याच काळापासून घरासाठी प्लॉट घेण्यासाठी, प्रॉपर्टी घेण्यासाठी प्रयत्न करत होते त्यांना या महिन्यामध्ये यश मिळू शकतं किंवा मनासारखी प्रॉपर्टी मिळू शकते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आकस्मिक धनलाभचे पण सुंदर योग दिसून येत आहे. तुमचे जर कुठे पैसे अडकले असतील ते पैसे तुम्हाला या महिन्यामध्ये मिळू शकतात, आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. आणि तिसरं जे आहे, विवाहाचे खूप स्ट्रॉंग योग मिथुन राशीच्या लोकांना बनत आहे. त्यामुळे जे लोक विवाहासाठी प्रयत्न करतात या काळामध्ये त्यांचा विवाह ठरू शकतो, फिक्स होऊ शकतो. आणि चौथं, करिअर. दशम स्थानातून शनीचं भ्रमण हे तुमच्या करिअरसाठी खूप चांगलं आहे आणि करिअरमध्ये ग्रोथ दाखवत आहे. त्यामुळे जेवढी तुम्ही मेहनत जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये एफर्ट्स लावाल तेवढं तुम्हाला करिअरमध्ये ग्रो होण्यासाठी हे ग्रहमान तुम्हाला हेल्प करतील. त्याचबरोबर या काळामध्ये नवीन नवीन तुम्हाला बिझनेस जे लोक करत असतील त्यांचा बिझनेस चांगला चालू शकतो. ज्यांना बिझनेस टाकायचा आहे त्यांच्यासाठी हे ग्रहमान चांगले दिसून येते, बिझनेस टाकू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये जे लोक फॉरेनला जायसाठी प्रयत्न करत होते त्यांचा फॉरेनला जाण्याचे पण चान्सेस या जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये ब होण्याची शक्यता आहे. तर या होत्या त्या दोन राशी ज्या जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्यांना हा महिना खूप चांगला जाणार आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.